नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्य निवडणूक आयोगाने महापालिका निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. पालिका निवडणुका 3 टप्प्यात होण्याची शक्यता आहे. 1 जुलैपर्यंतची मतदार यादी वापरावी असे निवडणूक आयोगाने स्पष्ट केले. स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत महापालिका निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. कार्यकर्ते, पुढारी, नेते, नगरसेवकांचा गेल्या 5 वर्षाचा वनवास आता संपणार आहे. आता शहराशहरात आणि गावागावात चैतन्य संचारणार आहे. जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये निवडणुकांचे वारे घुमू लागलेत. यातच पालिका निवडणुका 3 टप्प्यात घेण्याची शक्यता समोर येत आहे. येत्या सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातच प्रभाग रचना पूर्ण होऊ शकते. वेळापत्रकानुसार 9 टप्प्यांमध्ये प्रक्रिया पूर्ण होणार आहे. 29 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर दरम्यान मुंबई महापालिका राज्यातील अ, ब आणि क दर्जाच्या महापालिकांची अंतिम प्रभाग रचना जाहीर होईल. महाराष्ट्र विधानसभेने मंजूर केलेल्या जनसुरक्षा विधेयकावर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण दिलं. त्यांनी म्हटलं, हे विधेयक नक्षलवादी आणि माओवादी संघटनांवर कारवाई करण्यासाठी असून यामुळे कुठल्याही लोकशाही अधिकारांना बाधा येणार नाही असे त्यांनी स्पष्ट केलंय. विरोधी पक्षाच्या सूचनांचा समावेश करून हे विधेयक पारित झाले असल्याचेही त्यांनी सांगितले. सरकारने या संदर्भातील ॲफिडेव्हिट सुप्रीम कोर्टात दाखल केलं होतं, तेही मी वाचून दाखवलं. त्यामुळे कुठल्याही राजकीय भावनेने प्रेरित न होता या महाराष्ट्राला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय त्या संविधानानेच राज्य चाललं पाहिजे आणि हे संविधान उलथवण्याचा प्रयत्न करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांच्यावर कारवाई करता यावी याकरता हे विधेयक तयार करण्यात आलं आहे, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी निक्षून सांगितलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकताच गुपचूपपणे दिल्ली दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी भेट घेतल्याची माहिती समोर येते. या दौऱ्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांच्याशी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चर्चा केल्याची माहिती मिळते. या घडामोडीनंतर राज्याच्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चांना सुरुवात झाली आहे. आता हाच धागा पकडत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार म्हणाले, शिंदे कुटुंबात काही लोकांना आयकर विभागाने नोटीस पाठवल्यात. त्यांना नोटीस पाठवल्याने आतल्या आत काही कुरघोड्या होत आहेत का यासाठी ते दिल्लीला गेले असावे. बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी भाजपने हे केलंय का? आयकर नोटिसेसमध्ये माघार घेऊ, मात्र पालिका निवडणुकीत तडजोड करा, यासाठी भाजपचा हा प्रयत्न असेल असा दावा त्यांनी केला आहे. महाराष्ट्राच्या पावसाळी अधिवेशनात भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी दुधातील भेसळीचे प्रात्यक्षिक दाखवून तीव्र चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी दुधातील भेसळ कशी होते याचे थेट प्रदर्शन केले आणि शेतकऱ्यांना योग्य दर मिळावा आणि भेसळ करणाऱ्यांना कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी केली आहे. मुंबई, पुणे यांसारख्या ठिकाणी सर्रास दुधात भेसळ केली जाते. शेतकऱ्यांना दुधाला दर मिळाला पाहिजे म्हणून ही भेसळ थांबली पाहिजे.
यामुळे लोक मरायला लागली आहेत. पुण्यात, मुंबई, नागपुरात राहणारी लोक दिवसभर कष्ट करतात, मेहनत करतात. अनेक लहान मुलांना हे दूध पाजले जाते. सध्या कॅन्सर वाढण्यामागे किंवा रोग वाढण्यामागे कारण काय, तर हे सर्व केमिकल यासाठी जबाबदार आहेत. आमची सरकारला एकच विनंती आहे की तात्काळ त्यांनी या विषयावर काहीतरी निर्णय घ्यावा. यामुळे शेतकऱ्याला दर मिळत नाही आणि इकडे कष्ट करून दूध खरेदी करणाऱ्याला चांगले प्रतीचे दूध मिळत नाही, असा आरोप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केला आहे. पिंपरी चिंचवडमधील पिंपळे सौदागर येथे महाराष्ट्रातील पहिले Waste to Wonder World theme park उभारले जात आहे. टाकाऊ भंगार साहित्यांपासून बनवलेल्या जगातील 7 आश्चर्यासह अनेक ऐतिहासिक वास्तूंच्या प्रतिकृती येथे आहेत. हा प्रकल्प पर्यावरण संवर्धनाचा संदेश देतो आणि पर्यटनाला चालना देईल. 11.2 कोटी रुपये खर्च करून हे पार्क लवकरच नागरिकांसाठी खुले होईल. मनोरंजनाच्या जोडीला पर्यावरण संरक्षणाचा संदेश देणारे महाराष्ट्रातील पहिले Waste to Wonder World theme park Pimpri Chinchwad शहरातील पिंपळे सौदागर भागात उभारण्यात येत आहेत. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरच्या नावावर क्रिकेट इतिहासात अनेक विक्रम नोंदवले गेले आहेत. त्यामुळे त्याचा नावालौकिक संपूर्ण जगभर आहे. आता त्याला आणखीन सन्मान मिळणार आहे. त्याच्या चाहत्यांसाठी आणखीन एक आनंदाची बातमी आहे. तेंडुलकर आता लॉर्ड्सवर कायमस्वरूपी असणार आहेत. सचिन तेंडुलकरने अँडरसन तेंडुलकर कसोटी मालिकेदरम्यान लॉर्ड्सवर त्याच्या तैलचित्राचे उद्घाटन केले. यावेळी MCCचे अध्यक्ष मार्क निकोलस यांची उपस्थिती होती. सचिन तेंडुलकरने कसोटी क्रिकेटमध्ये अनेक विक्रम रचले आहेत. कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा त्याच्या नावावर आहेत, पण लॉर्ड्सवर त्याच्या नावावर एकही शतक नाही. त्यामुळे त्याचं नाव सन्मान फलकावर नाही, पण आता स्टेडियमच्या भिंतीवर कायमस्वरूपी दिसणार आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा आवाज इंडिया मराठी.